नमस्कार, मी सिद्धी. हॅलो महाराष्ट्राचा महाराष्ट्र दौरा आज आलाय ghatkopar vidhan sabha मतदारसंघात.
इथं काय आहे, जय श्रीराम बोलला तर वोट द्या, नाही बोलला तर नाही द्या. म्हणजे हे एक धर्माचं नाव झालंय.
या मतदारसंघात सर्वात मोठे लोकांची सोय करणं जरुरी आहे की जर रस्ता नाही बरोबर आहे, कोणाला पाण्याची सोय नाही, ती काहीच केलेलं नाही का.
मशालला वोट यासाठी द्यायचा की धोकेबाज माणसा लोकांना वोट द्यायचा नाही. ज्यांनी बाळासाहेब ठाकरेंनी ज्यांना बनवलं त्यांना तुम्ही धोका दिलाय 100%. माझा मत एवढं आहे. आणि दुसरी गोष्ट ही की ज्यांना धोका दिला त्यांना कोणी जिंकून देणार नाही. किती तुम्ही युती युती करा, हे करा, ते करा, इथे भालेराव 100% येणार भालेराव.
1500 देत आहेत, पण त्याच्या मागे ते 1500 4500 रुपये वसूल करतायत.
4 वर्ष 7 महिने छत्रपती शिवाजी महाराज पण कोणाला दिसत नाही, तर कोणी दिसत नाही. 3 महिन्यात देव दिसतात, महाराज दिसतात, सगळं दिसतात, सावरकर दिसतात, सगळं दिसतात. पण या 3 महिन्याचा पहिले विचार करा, कोणीच बघणार नाही.
अहो खरंच ना, काहीच नाही, काहीच नाही. गटार नाही, गल्ली नाही, आम्हाला लाईट नाही ना, मीटर नाही ना, गॅसचा बाटला एवढा महाग. आम्ही 5-5 6-6 लेकरं सांभाळायचे, काही कसं करायचं? हा?
आम्हाला आमच्या महाराष्ट्रामध्ये अभिमान तेव्हा वाटेल जेव्हा प्रत्येक माणूस इकडे येऊन, आमदार येऊन काम करेल, तो हक्काने.
इथं उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संजय भालेराव, भाजपाचे राम कदम, मनसेचे गणेश शुक्ल आणि वंचितचे सागर गवई यांच्यात चौरंगी लढत होणार आहे. त्यामुळे बघूया ghatkopar vidhan sabha मतदारसंघात जनता नेमकी कुणाला कौल देते ते. तुम्हाला असं वाटतं का की जर महायुती निवडून नाही आली तर लोक ही योजना बंद होऊ शकते, असं वाटतं तुम्हाला?
नाही, असं काही नाही होणार, बंद नाही होणार. का होईल बंद? ज्याची जर उपयोग असेल तर ती योजना चालूच राहणार ना.
आता महायुतीनं काय म्हणलं की 1500 रुपये महिलांना देणार ते प्रत्येक महिन्याला, पण आता महाविकास आघाडी काय म्हणतेय की जर आम्हाला निवडून आणलं तर तुम्हाला 3000 रुपये महिन्याला मिळतील. मग तुम्ही आता कोणाला द्याल मत?
उलट तसे खरं तर पैसे देण्यापेक्षा जर तेच पैसे जर विकास कामासाठी वापरले तर
पैसे तर आमचेच घेत आहेत ना.
हा, मग पण तेच तेच
पैसे तर आमचे, टॅक्स पेयर मी आहे.
तुम्ही कुठले दादा?
हा, इथलेच रहिवासी आहे मी.
इकडचे. काय इकडे काय वातावरण आहे, कोणाला निवडून देणार लोक?
प्रश्न निवडूनचा प्रश्न नाहीये. प्रश्न काय म्हणजे आज लोकांना व्यक्ती बघून वोट दिला पाहिजे, मत दिला पाहिजे. आज काय झालंय, लोक सगळं लोक पार्टी बघून वोट देतात.
बरोबर.
हा पार्टी आता झाले 3 महिने पहिले चालू केले आहेत लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना. 2 वर्ष कुठं होते लाडकी बहीण आणि लाडका भाऊ? 1500 रुपयामध्ये काय होतो? एक पोराची फीज येत नाही मॅडम. 1500 रुपयामध्ये काय देणार आहेत तुम्ही? 1 लाख करोडचे पैसे संपवले तुम्ही हे वाटूनच. महाराष्ट्र सरकारवर किती कर्ज आहे, ते कर्ज कोणी भरणार?
देश हा आपली आर्थिक व्यवस्था जी आहे ही वाढत चालली आहे, कर्ज बाजार होत चालली आहे. मल्टिपल एवढे मोठे मोठे प्रोजेक्ट आहे, ते प्रोजेक्ट मूव्ह होऊन गुजरातला गेले. त्याची जीएसटीचे फायदा कोण घेतो? आज वेदांता फॉक्सकॉनचा एवढा मोठा 54 लॅक्स करोडचा प्रोजेक्ट तिकडे गेला. विचार कर, त्याची जीएसटी किती भेटत असेल? जीएसटीचा इन्कम कोण कमवतोय? गुजरात सरकार कमवतोय. बेनिफिट कोणाला भेटते? आज महाराष्ट्र आपला एवढा कॅपिटल, फायनान्शियल कॅपिटल आहे, ब्रेन ऑफ इंडिया, बट काय होतोय शेवटी? काय होत नाहीये. इथं काय आहे, जय श्रीराम बोलला तर वोट द्या, नाही बोलला तर नाही द्या. म्हणजे हे एक धर्माचं नाव झालंय.
जातीचं राजकारण.
जातीचं राजकारण चाललंय आणि प्रत्येक गरीब माणूसला त्रास आहे. 1500 रुपये मध्ये सांगा ना कुठलं एक राशन आहे? 2 दिवसात ते चिकन पण संपून जाईल. कुठं भेटणार आहेत? काय आहेत? गरिबांच्या पोरांना तुम्ही काय शिक्षण देतायत? आज आपल्याकडे बीएमसी आपल्या हातात पॉवर आहे, ते एज्युकेशन एवढं चांगलं करा की गरीब लोकांना इंग्लिश शाळा जायची गरज नाही. आज आई कोणाचा घरात काम करते गरीब माणूस, बाप कोणाचा सिक्युरिटीला काम करतो, 2-4 हजार कमवणारा माणूस कुठून ते इंग्लिश शाळेत स्कूल टाकणार? आज प्रत्येक आई बाबांची हे अपेक्षा असते की माझा पोरगा चांगला शिकावा, आम्ही जी परिस्थिती बघितली ती परिस्थिती आमचा पोरगा नाही बघितलं पाहिजे. पण हे होतोय का?
इकडच्या आमदारांनी आता, म्हणजे आता राम कदम इकडचे आमदार होते, 15 वर्ष सत्तेत होते, त्यांनी ghatkopar साठी काय काय कामं केली आहेत?
मॅडम, तुम्ही स्वतःही बघू शकतात काय काम आहेत. माझा प्रॉब्लेम हे आहेच नाही की म्हणजे कोण कुठल्या पार्टीचा. माझा प्रॉब्लेम आहे माणूस कोण पाहिजे, डेव्हलप कोण करणार.
कोण करेल डेव्हलप, काय वाटतं मग?
बघा, आता रेसमध्ये गणेश चुक्कल आहेत मनसेमधून, राम कदम आहेत बीजेपी मधून, संजय भालेराव आहेत ह्याच्यामधून. आता हे काय, हे फाईट्स आहेत, पण ह्या फाईटला काय उपयोग नाहीये. निवडून माणूस आला तरी काय, मला यात्रा नाही पाहिजे, मला माझ्या घरात लोकांना जॉब पाहिजे, रोजगार पाहिजे. जर माझ्या घरात रोजगार असेल ना, माझे आई वडील बहीण बाप कोणाचा दरवाजा जाणार नाही ना, कोणाच्या दरवाजा जायची गरज नाहीये. हे इथं होत नाहीये ना. इथं कटेंगे तो बटेंगे चलेगा या तो फिर चले. मेरा आमचा धर्म काय आहे? हिंदू धर्म काय आहे? हृदय में राम, हाथ में काम, यही तुम्हारा सही कर्म है. पण आपण काही बघत नाही ना. आपण आज प्रत्येका लोकांना म्हणजे डोक्यात टाकून ठेवलंय लोकांनी, धर्म के धंधे में हर बंदा अंधा है, इसलिए लोगों के हाथ गलत फहमी का फंदा है और कुछ नहीं बचा है. अगर हर आदमी, प्रत्येक माणूस जर विचार करून की बाबा आपल्याला चांगला माणूस पाहिजे जो आपल्याला उद्धार करेल, नाहीतर दुसऱ्या टायमाला वोटच द्यायचे नाही. जर हा एक स्ट्रिक प्रत्येक माणूस जर करून घेतला ना तर होऊन जाईल. काय होतं माहितीये, कुठे एकूणदा नेता येतो, कोणाच्या खांद्यावर हात ठेवतो, अरे मोठा नेता आला होता माझा खांद्यावर हात. तो माणूस मोठा होऊन जातो, त्याच्या बिचाऱ्याच्या खिशात 100 रुपये पण देत नाही तो. काय होणार आहे? 500 रुपये देणार, जावा तुमचा मी बघून घेतो. अरे मी बीएमसी मध्ये जर एकूणदा हॉस्पिटलमध्ये माणूस जातो तर मला कशाला कुठल्या नेताची फोनची करायची गरज आहे? बीएमसी मध्ये तुम्ही अशी प्रोव्हिजनिंग करा ना की बाबा एकूणदा गरीब माणूस जाऊन तुझं ऑपरेशन केलं पाहिजे. हा, आज गरीब माणूस एकूण किडनी डायलिसिसचा प्रॉब्लेम आहे, काय करणार? चला मी येतो, 3 महिन्यानंतर कुठली तरी योजना चालू होईल, हे देणार मी, ते देणार मी, पण शेवटी काय होतो? काय फायदा भेटतो काय? नाही भेटतो. आज प्रत्येक इथे एवढे गरीब लोक आहेत, कोणाच्या घरात म्हणजे काय त्रास आहे कोण येऊन बघणार आहेत का? एकूणदाचा माणूस आज हॉस्पिटलमध्ये पैसे नसते म्हणून माणूस रस्त्यावर मरून जातो, कोण बघणार आहेत? 3 महिने आपण हे सगळं प्रोव्हिजन बघतो, प्रचार बघतो, प्रचार हा आपल्या हा हा?
पुन्हा घरी जाऊन बसतात आपल्या आपल्या
पुन्हा घरी जाऊन हा पूर्ण वर्ल्ड मध्ये, इंडिया नाही बोलतोय मी, पूर्ण वर्ल्ड मध्ये महाराष्ट्र सगळ्यात मोठा एक्सपेन्सिव्ह इलेक्शन आहे, सगळ्यात मोठा जास्त इलेक्शन आहे.
कामाला नको, धामाला नको, भांडे कामाला जाता दुसऱ्यांच्या. कुणी विचार कर, गॅस महाग, राशन महाग, काय स्वस्त आहे आमचं? दुनियाचे वास भांडे घासून येतात तिकडे जाऊन कामाला.
एवढा पैसे खर्च केले जात आहेत, एवढा पैसे खर्च केले जात आहेत.
त्याची सुविधा करा ना आमची.
डेव्हलपमेंट नाहीये, डेव्हलपमेंट नाहीये, डेव्हलपमेंट कुठेच नाहीये, जॉब फॅसिलिटी नाहीये, कॉर्पोरेट स्ट्रक्चर नाहीये, काहीच नाहीये.
राहू द्या. पैशाने काय पोट भरत नाही, कुठेतरी हाताची कामं लावा. सुविधा कायच नाही.
ताई, तुमचं काय म्हणणं आहे? काय वातावरण आहे, काय चुकतंय नेत्यांचं?
काही चुकत नाही, आम्हाला पटलं म्हणूनच मी पण बोलले.
माझा पटलं का की तुम्हाला बोललो मी?
सगळे आपल्या पुढे हातवारी करून बसतात सगळेजण.
बघा ना, हे सगळे कोण आहे का एकूण श्रीमंत तरी आहे का?
आम्ही पण लोकांच्या कामाला भांडे घासायला जातो. आता जायचं 10 वाजता यायचं दुसऱ्याची भांडे घासून.
मग आमची आई भांडी घासायची, आमचा बाप सिक्युरिटीला काम करायचा, आम्ही कुठे जाऊन काम करायचं?
5 रुपयासाठी रिक्षाला उभा राहायचं तिथं वाट बघत.
हे घर चालणार का आमचा?
बस 2 बस आहे, 410 आणि 603 आरसटे पासून इकडे यायला.
हा, अरे एक साडीमध्ये कोणाचा उद्धार झालाय? द्या ना माझ्या पोरगाला नोकरी, माझ्या घरातल्या माणसाला नोकरी द्या.
काहीतरी करा. राशन कार्ड नाहीत आम्हाला, आधार कार्ड नाहीत, आमच्या घरात बाटले महाग आहेत. काय आमच्याकडे?
कशाला मी साडी पाहिजे मला? माझ्या घरातल्या माणसाला नोकरी द्या ना तुम्ही.
पोरी शिकल्यात आमच्या, त्यांना काम लावा.
हा, त्यांना लावा कामाला.
त्या म्युनिसिपालिटी शाळेमध्ये कॅमेरा लावा.
हे टी शर्ट घालायचा, दही अंडी फोडायचा, झाले झाले झाले.
गटार तुटली, त्या गटाराला कुणी बघत नाही. म्हातारी माणसं धडाधड गटारामध्ये आमच्या दारात पडत, कुणी येऊन बघत नाही.
हा, गणपती आली, 15,000 चंदा फाडायचा, टाकायचा, दाखवायचा, ओ गणपती बाप्पा मोरया.
अहो आमच्या दारामध्ये तुम्ही जाऊन बघा, एक लादी सांडली नाही गल्लीमध्ये, पूर्ण भुगा भुगा झालाय.
अरे कसला गणपती बाप्पा मोरया? आमचा मनात गणपती बाप्पा आहे.
का गल्लीमध्ये लाईट नाही.
आम्हाला उद्धार पाहिजे, आम्हाला खाना पाहिजे, आम्हाला जेवण पाहिजे, आम्हाला हे व्यवस्थित, आम्हाला लोकल लोकल फॅसिलिटी डेव्हलपमेंट पाहिजे.
करा ना तुम्ही, आम्ही तुमच्या मागं आहे. आमच्यामुळे तुम्ही वर येता, तुम्ही नाही येत आमच्यामुळं.
मला एक सांगा, 15 वर्ष झाले ना तुम्ही म्हणतायत ना, हा रस्त्यामध्ये तुम्ही जावा आणि सांगा मला कुठला रस्ता आहे सांगा.
आम्ही वोटिंगच नाही दिला तर काय येणार आहे?
तिथं जर आग लागली कुठली अँब्युलन्स जाणार?
इकडे जावा तुम्ही, हलवत मैदान गल्लीमध्ये जावा आणि अशा बायका आम्ही कामाधंद्यावर येतो, ह्याचा कुणी विचार करत नाही.
कोणीच विचार करणारा नाहीये इकडं.
सगळे आपलं आपलं बघतात, गप असतात.
आता इकडचे लोक मतदान करणार आहेत की नाही?
करणार तर करायचं कसं नाही
मतदान तर होणार,
करणार.
करणं होणार.
मतदान होणार.
मग आता त्यातल्या त्यात तुम्ही काय पर्याय निवडाल?
हे डोक्यात मिळवले आपण, हे डोक्यात बसवलंय, हे काही सांगायची गरज नाहीये.
एवढं आम्हाला जेवढं सवलत, राशन पाणी, गॅसचे बाटले, 1000 रुपयाचं काम करता येतं, 8,000 रुपयाला बाटला आहे. महिनाभर 30 रुपयात लोकांची भांडी घासायची आणि 1000 रुपयाचा बाटला घ्यायचा.
मला एक सांगा ना, लाड 1500 रुपये आहे, बरोबर आहे?
बरोबर.
मरणाचं राशन महाग आहे, तेल किती महाग आहे, भाजीपाला 50 रुपये पाव किलो आहे.
आज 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 आमचे घरातले लोक जर राशन घ्यायला जाते, 18% जीएसटी लागतो.
कांदे खायचं आम्ही कांदे खायचे बंद केल्यात.
तुम्हाला माहिती आहे मॅडम, डायमंडवर किती जीएसटी आहे?
डायमंडवर किती जीएसटी आहे तुम्हाला सुद्धा माहित नसेल. 4% जीएसटी आहे.
आमच्या घरीत लाद्या येऊन बघा.
एका गरीबाला तांदूळ घ्यायला गेला 18% जीएसटी आहे.
आम्ही जुने तांदूळ आणतो राशनवरचे 2 रुपये किलोवाले, ते बी बंद केला व्हायला लागले.
विचार करा, जे एवढे मोठे श्रीमंत हे काय डायमंड घालण्याची काय आम्हाला लोक गरिबांची शौक आहे नाहीये, तिथे तुम्ही 4% घेताय.
गरीबाचं काय नाही.
जीएसटी कमी केला पाहिजे.
अरे ऑब्व्हियसली हे गब्बर सिंग टॅक्स कमीच केलं पाहिजे, पाहिजेच नाही.
आम्हाला राशन कार्ड नको, काय नको, आम्हाला लाईट बिल, आमचं लाईट बिल कमी करा, आमच्या गटारा बनवा, आम्हाला सगळी सोयीस्कर द्या ना. आम्ही का तुमच्या मागे उभा राहतो ना, आम्ही बोलत नाही ते नाही.
आम्हाला आमच्या महाराष्ट्रामध्ये अभिमान तेव्हा वाटेल जेव्हा प्रत्येक माणूस इकडे येऊन आमदार येऊन काम करेल, तो हक्काने.
हक्काने बोला, हक्काने करून द्या आम्हाला, आम्ही हक्काने तुम्हाला वोटिंग देणार, आम्ही बोलत नाही देणार.
जेव्हा जेव्हा 3 महिने तेव्हा आपल्याला आपला महाराष्ट्र दिसतो, बाकीच्या टाइम कुठं असतो तेव्हा अभिमान नसते आपल्याला.
जात्यात एवढे पैसे आणतात, दारू पितात, आजा मजा करतात, बायका घरी मरतात काम करून.
हा,
साहेबाकडून आणले, ह्या साहेबाकडून प्याला इथं दारू, वाईन शॉप मधून बाटल्या आणून बिअर आणा, बिराणे आणा.
4 वर्ष 7 महिने छत्रपती शिवाजी महाराज पण कोणाला दिसत नाही, कोणी दिसत नाही.
बायकांना द्या ना तसे पैसे, घरामध्ये राशन भरून भरून द्या.
3 महिन्यात देव दिसतात, महाराज दिसतात, सगळं दिसतात, सावरकर दिसतात, सगळं दिसतात. पण या 3 महिन्याचा पहिले विचार करा, कोणीच बघणार नाही. हे आहे, हे फॅक्ट आहे.
आज इथून झेड एवढे पैसे आणतोय, सगळे दारू पित बसल्यात बायका पोरांना
आता हे तुमचे कुठपर्यंत जाणार ते बघा तुम्ही.
Thank you दादा, thank you.
चालू होती ना.
ताई, काय तुमचं काय म्हणणं आहे सांगा, बोला. काय एवढा संताप का होतोय?
आम्हाला अहो खरंच ना, काहीच नाही, काहीच नाही. गटार नाही, गल्ली नाही, आम्हाला लाईट नाही ना, मीटर नाही ना, गॅसचा बाटला एवढा महाग. आम्ही पाच पाच सहा सहा लेकरं सांभाळायचे, काही कसं करायचं?
गरीब कमाने वाले किधर जाएंगे?
हा,
गरीब जो कमाते हैं वो किधर जाएंगे? जो भाड़े से रहते हैं वो किधर जाएंगे?
रोजचं आणायचं खायचं, आम्हाला स्वतःची घरं नको, कुठं तरी काहीतरी करा ना.
हाँ, महंगाई इतनी है, कांदा देखो, बटाटा देखो, लहसुन देखो, भाड़ा भरेंगे कि खाएंगे?
आमचं किती महाग आहे, तेल किती महाग आहे.
खाली बोल के जाते हैं महंगाई,
खाली चुनाव के टाइम पे बराबर याद आती पब्लिक। क्या महंगाई की वजह से आग लगी है।
तुम्ही बघा नुसतं किती महाग झाले, स्वस्त करा, गरीबाला करून खाऊ द्या.
रोज 500 रुपया कुछ भी नहीं है, ये जमाने में 500 कुछ नहीं है।
और 1500 रुपये देते लोग.
हाँ, 15,000
खाली बोलते हैं,
1500 देत आहेत, पण त्याच्या मागे ते 1500 4,500 रुपये वसूल करतायत.
खाली हम बोलते हैं कि हम बैंक में इतना पैसा भेजेंगे, उतना पैसा भेजेंगे, कोई गरीब को आज तक पैसा आया नहीं है।
महागाई.
और दूसरी बात जो है, गरीब बहुत परेशान है।
अभी लाड़की बहनाच्या झाला ना, काय फायदा?
और दूसरी बात, पानी की, बाथरूम की, हर चीज़ की तकलीफ है यहाँ पर।
महंगाई कितनी झाली?
जाऊ द्या, होईल. दिले तरी बाकीच्या नेत्यांनी काय दिलं?
ना बाथरूम की सफाई होती है, ना रोड की सफाई होती है, ना
काय नाही दिले, काय नाही दिले.
बाकीच्या नेते एवढे आमदार खासदार झाले, कुणी काय दिलं?
झाड़ू वगैरह कुछ कुछ नहीं होता है।
त्यांनी तरी 750 750 तरी हजार
झाड़ू वाले भी आते हैं तो ऐसे ही चला जाते हैं टाइम पास करके। पब्लिक को बीमारी लगती है, वो डॉक्टर को पैसा देना पड़ता है।
येऊन नाही बोलायचं ना, हा बोलायचं, घेतलं तर घेतलंच बोलायचं.
यहाँ का हॉस्पिटल भी जो है, बोला हॉस्पिटल सही बनेगा, ये
वो तो भी दिए.
राम कदमने पैसे मेलेल्या माणसाला गाड्या केल्या,
बनेगा, वो बनेगा, हॉस्पिटल भी सही नहीं है।
हाँ,
3 दिवस त्यांच्या घरी जेवण दिलं, हा त्यांनी पण केलं, केलं नाही म्हणायचं नाही, केलं तर
राजावाड़ी हॉस्पिटल भी सही नहीं है। क्या है ये भाई? पेशेंट के लिए, एक पेशेंट के लिए हॉस्पिटल में पानी पीने के लिए लोटा नहीं है, घर से सब लेके जाना पड़ता है, घर से सब लेके जाना पड़ता है। ये क्या हो रहा है आखिर? वोटिंग के टाइम पे सब बोलता है ये करो, हमको वोट दो, हमको वोट दो। ये वोट देके तुमको फायदा क्या है?
दादा, तुमचं काय म्हणणं आहे? काय विधानसभेचं?
यहाँ के जो आमदार राम कदम जी है, इतना अच्छा काम करते हैं, सबको काशी लेके जाते हैं, घर घर में अच्छा काम किए। अपन घर घर में आप जाइए, राम कदम जी का काम बहुत अच्छा है, सब अच्छा काम करो। विधायक राम कदम ही जी बने, गली गली में जाइए, राम कदम जी का पूरा अच्छा काम है, सबको पूछो है क्या नहीं काम है क्या राम कदम जी का? सबसे अच्छे राम कदम का ही जी का काम है, घर घर में जाते हैं।
तो आपको बोलना है की राम कदम को वोट देना चाहिए?
मेरे हिसाब से बीजेपी को वोट दीजिए, राम कदम जी आमदार बनने चाहिए, राम कदम जी.
तुम्हाला आता बीजेपी बदलणार आहे का रूप इकडे?
देणारच त्यांनाच वोट, राम कदमलाच वोट देणार आहेत.
बर.
बस, बाकी नाही कुणाला.
तुम्ही कोणाला वोट देणार आहे?
राम कदम.
राम कदम. Ghatkopar vidhan sabha मतदारसंघात काय वातावरण आहे?
हा, इथे पण चुरस चालले आता. काय सगळं मनसे आहेत, परत राम कदम साहेब आहे, बीजेपी आहे आणि ते तिघांमध्ये लढत आहे. तिघे पण म्हणजे जोर लावून आहेत तिघे पण.
बर, कोण म्हणजे कुणाचं पारडं जास्त जड आहे असं वाटतंय?
पार्टी दोघांना जड वाटतंय.
कुणा कुणाचं?
चुक्कल साहेबांचं आणि राम कदम साहेबांचं.
बर, पण राम कदम 15 वर्ष सत्ता होती, त्यांनी काही जास्त काम केलं नाही असं म्हणतात लोक.
नाही, कामं भरपूर केली, असं काही नाही. कारण का ते मेडिकलचं कॅम्प वगैरे म्हणजे जे असतं ना ते आपलं म्हणजे कोणत्या कोणाचा काय प्रॉब्लेम असेल तर तिथे ते ऑफिसमध्ये जाऊन ते करतात, तसं केलेलं आहे का, असं काय नाही.
मतदारसंघात काय वातावरण आहे, कोण जिंकून येईल? मशाल.
मशाल, त्याशिवाय कोण नाही.
मशालला का वोट द्यावं?
मशालला वोट यासाठी द्यायचा की धोकेबाज माणसा लोकांना वोट द्यायचं नाही. ज्यांनी बाळासाहेब ठाकरेंनी ज्यांना बनवलं त्यांना तुम्ही धोका दिलाय 100%. माझा मत एवढं आहे. आणि दुसरी गोष्ट ही की त्यांना धोका दिला त्यांना कोणी जिंकून देणार नाही. किती तुम्ही युती युती करा, हे करा, ते करा, इथे भालेराव 100% येणार, भालेराव.
भालेरावच येणार आहे.
बर, इकडं uddhav thackeray ंनी पण एक आपला उमेदवार दिलाय, त्यांना कसा रिस्पॉन्स मिळतो?
हो, uddhav thackeray एक उमेदवार दिलाय ना, भालेराव, भालेराव साहेब. आता काय एवढं हे नाही माहिती.
काय काय महत्वाचे काय प्रॉब्लेम काय आहेत ghatkopar मध्ये?
Ghatkopar म्हणजे पाणीच प्रॉब्लेम, एवढं काय नाही, पाणी जास्त आहे आणि रस्त्यात गप्प काम चालू केले म्हणजे पर्याय कुठं काय माहिती म्हणजे सांगतो की काम चालू केले वगैरे म्हणून असं.
शांत बैठ ना जरा. पहिली गोष्ट कशी माहिती का, राम कदम असो कोणी असो त्याबद्दल आपला का वाद नाही. जे चिटिंग करणारे माणसं आहेत ते चिटिंग करून जिंकू शकतात. अजून काय बोलू सांगा बरं मला, ह्याच्या पुढे काय बोलू शकत नाही.
मशाल निवडून आली तर काय काय कामं करणार आहे मशाल?
ते करणार नाही करणार ते आमचा काय घेणं देणं नाही. आम्ही स्वतः आमचा पैसा कमवतो, आमचा स्वतःचा खातो.
बर, म्हणजे कामांशी काही मतलब नाही, सत्ता आली पाहिजे.
काही नाही. सत्ता आली पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं की आता राम कदम यांनी जी काही कामं केली तिथे, त्याला तुम्हाला जर 10
काम केले पब्लिक साठी काय काम केले आम्हाला असं नाही वाटत.
पब्लिकसाठी कामं नाही केले त्यांनी, स्वतःसाठी कामं केलेली आहेत.
पब्लिक अशी गोरगरिबा जनतेसाठी काही कामं नाही.
काय काय कामं केली करणं गरजेचं आहे या मतदारसंघामध्ये?
या मतदारसंघात सर्वात मोठे लोकांची सोय करणं जरुरी आहे की इथं रस्ता नाही बरोबर आहे, कोणाला पाण्याची सोय नाही, ती काहीच केलेलं नाही काम.
तुम्हाला काय वाटतं, काय कामं करणं गरजेचं आहे?
जो पब्लिकचे जो काम आहे तो करा ना. स्वास्थ्य आणि या बिजली, स्वास्थ्य, आणखीन काय एज्युकेशन, हां तिथे बघा, हे ट्रान्झिट कॅम्प बांधायला नाही बांधले, तो हेच आहे पब्लिकचे काम.
बर, क्या क्या एक्सपेक्टेशंस है आपकी? मतलब जो कोई भी जीतेगा वो उन्होंने क्या काम करना चाहिए आगे जाके?
मेरे हिसाब से तो भाई मेरे एरिया मतलब पानी का सुविधा से बराबर दे, मेरा एरिया साफ सुथरा रहे और जो म्यूनसिपैलिटी का जो वो सही है, कॉलोनी मेरी ओके रहे बस.
और ghatkopar के जो लोग हैं उनको आप क्या एडवाइस दोगे कि कैसे अपना नेता चुनना चाहिए?
मेरे हिसाब से तो मैडम मसाल.
मशाल ही, मिशाल को ही जिताएंगे आप?
जी.
ओके, ठीक है. Thank you sir, thank you so much.
काम काय, रोड आणि छोट्या छोट्या गल्लीमध्ये काम आहेत, फुटपाथचे काम आहेत, रोड व्यवस्थित नाहीत, फुटपाथ व्यवस्थित नाही, पाणी लोकांना व्यवस्थित भेटत नाही. एका एरियामध्ये भेटतं, एका एरियामध्ये नाही भेटत. मग ती म्हणतात सगळ्या एरियामध्ये पाणी भेटतं, असे भानगड आहे.
तुम्हाला असं वाटतंय कोण येईल असं वाटतंय इकडे?
गणेश चिखल येणार, कारण नवीन माणूस आहे, एक वेळा विश्वास टाकला पाहिजे त्याच्यावरती. कामं करणार की नाही करणार ते बघितलं पाहिजे ना, असे आहे.
इकडच्या मतदारांना तुम्ही काय सल्ला द्याल?
आता बघा, प्रत्येकाचं मतदान आहे, ते आपलं आपलं काम आहे, कोणाला मतदान करायचं. तुम्ही जर आम्हाला बोलला की राम कदमला करा, ते आमची विषय तिकडेच आम्ही करणार ना.
समजतं तुम्हाला? आपको क्या लगता है कौन जीतेगा इस बार चुनाव में?
देखिए, अभी तो मैं कुछ भी नहीं बता सकता. जो अच्छा रहेगा, अच्छा काम करेगा, पब्लिक उसी को वोट देगी. और सब मिला जुला के तो अभी हमको लगता है कि सब वोटिंग है विधानसभा का, तो सब नेता लोग प्रचार कर रहे हैं, हमको दो, हम ये करेंगे वो करेंगे. लेकिन वास्तव में जो अच्छा काम किया है, पहले के जो जीतेले हैं वो भी सोसाइटी में अपने चाली में देखने को मिल रहा है. कोई पब्लिक उधर जा रही है, कोई इधर जा रही है, लेकिन अभी वोटिंग होने के बाद ही मालूम चलेगा. हम अपने मत से बोल रहे हैं कि नहीं, जो अच्छा भाई करेगा उसी को हम वोट देंगे. अब ये नहीं मैं खुल के बोलूँगा, नहीं मैं इसी को दूंगा, अपने दिल में रखा हूँ किसको देने का वो दे देंगे.
अभी राम कदम 15 साल के लिए यहाँ पर थे, तो उन्होंने कुछ काम किया है, आपको क्या लगता है?
नहीं, राम कदम जी तो आते ही रहते हैं, वो अच्छा काम के अच्छा व्यक्ति हैं. वो तीर्थ यात्रा पर कहीं कहीं लोगों को भेजते हैं, काशी मथुरा कहाँ कहाँ, इधर महाराष्ट्र में भी बहुत जगह भेजते हैं, नागपुर में यहाँ यहाँ. वो उनका भाषण भी मैं सुना हूँ, भाषण विचार से तो वो ऐसे नहीं लगते हैं. अभी दिल में कौन किसको बैठा है, लेकिन भाषण विचार से तो अच्छा ही आदमी है और सब लोग ये अच्छे हैं, कोई थोड़ा ज़्यादा चाहे कम, सभी काम करते हैं. और विकासशील आदमी को हम वोट देंगे, जो अपने सोसाइटी को चाहे चाली को अच्छा ऊंचे पर लेके जाएं, हम उसी को वोट देंगे, फालतू लोग को वोट नहीं.
आता जो काही भावी आमदार निवडून येईल इकडचा, त्यांनी काय काय कामं?
नाही, परिवर्तन होणार, परिवर्तन नक्कीच होणार.
म्हणजे इकडचे लोक जास्तीत जास्त कुणाला मत देतील?
आम्हाला असं वाटतं संजय भालेरावला येते.
मला काय वाटतं?
मतदान हे डिवायडेशन होणार सर्वांचं, कोणाला देतील असं नाही, सर्वांचं मतदान डिवायडेशन होणार.
आता हे आपण नेत्यांना काय मागतोय? फक्त पाणी, संडास, बाथरूम एवढंच यांच्याकडे काम आहे. यांना काय आपण 10-15 लाख मागणार आहे का? ते काय देणार आहेत का आपल्याला? आपलं काम तेवढंच आहे त्यांच्याकडे, बाकी काय काम मोठं नाही. त्यांनी ती कामं केली पाहिजेत ना. आपण प्रत्येकाला जर बोललं तर ते नाही होणार.
Ghatkopar में क्या क्या काम करना अभी जरूरी है?
घाट ऊपर में तो देखिए, शहर कितना भी ऊपर जाए कुछ न कुछ काम रहता ही है। जितना विकास हो, नज़र से देखो तो बहुत कुछ काम है। अब ऐसा ही एक बार में तो काम कोई नेता कर नहीं सकता है, थोड़ा थोड़ा ऐसा होता रहेगा तो देश अपना ऊपर जाएगा।
खूप लोकांचं असं म्हणणं असतं की जे काही राजकारणाचा चिखल झालाय त्यामुळे खूप लोक मतदानच करत नाहीये, हे कितपत योग्य आहे?
नाही, हे योग्य नाही आहे, काहीच योग्य नाही. सर्वांनी आपापले मतदान केले पाहिजे. मतदान हा आपला हक्क आहे, तो सर्वांनी एकदम हे करून घेतला पाहिजे.
आपला नेता निवडताना काय विचार करून तो नेता निवडला पाहिजे, काय लक्षात घेतल्या पाहिजेत गोष्टी?
नेता हा आपल्या संगती राहायला पाहिजे, त्यासाठी नेता हा निवडला पाहिजे आणि आपली सर्व कामं केली पाहिजे.